आज आहे ना दसरा आहे आणि आमच्याकडून आहे ना, माझ्याकडून, पिकूकडून आणि यांच्याकडून तुम्हा सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आमची पण आज आहे ना दसऱ्याची तयारी चालू आहे. इथे तोरण वगैरे बनवायचं दरवाजाला, मंदिराला हार पण बनवायचं आहे. तर तेच चाललं आहे आमचं फुलांचं. आणि आज जेवण पण करायचं आहे, पुरणपोळी वगैरे करायचे आहे. तर आता आहे ना पहिला हे करून घेते सगळं, हार वगैरे. तर चला आता तुला काय बोलायचं आहे? बोल, हाय बोल, दसऱ्याच्या शुभेच्छा बोल, बोल दसऱ्याच्या बोल, <laughs> लाजते. बोल दसऱ्याच्या. मी बोलू बरं? पिकूकडून तुम्हा सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. ती आहे ना बोलते पण कॅमेऱ्यासमोर थोडी लाजते, म्हणजे थोडं थोडं तिला बोलता येतं अजून, असं म्हणजे आपल्यासारखं नीट सरळ नाही सगळं बोलता येत, त्यामुळे. हो ना? <laughs> तू बोल हाय मी पिकू.
<laughs> लाजते ती.
परवा तर बोलत होती मी पिकू मी पिकू म्हणून.
हाय मी पिकू, मोबाईल द्या, मी शांत बसते मग.
<laughs> आता मग अशीच बोलली ती, मोबाईल दे मी शांत बसते.
<laughs> हम्म.
पण तिला काय आम्ही मोबाईल दिला नाही. आम्ही आहे ना तिला फक्त दिवसातून अर्धा तासच मोबाईल देतो, म्हणजे 3 टाईम 10-10 मिनटं. आणि आता पिकूला आहे ना स्कूलमध्ये पण टाकायचं आहे दिवाळी झाल्यावर, मग थोडी बोलायला वगैरे लागेल ती. हो ना बाबू? हा दे. पिकू आहे ना मला मदत करते हार ओवायला. येतं तुला? दाखव मला कसं करतात ते. बघा इकडून जायलाच लागलं इथं. असं करू का असं करू? असं करते. तू नको काठी, मी काठी.
सांभाळून ना, तिच्या डोळ्यात जायचे पिन नाही तर.
काय हे बघ, यातलं पान एक टाकायचं आपल्याला. यांना ना मी काल दादरवरूनच आणायला सांगितली होती, तर एक घेऊन. हो तू अर्ध्यावरच तोडली चिकू, अशी नाही करायचो. विचार मी कशी दिसते, बोल मी कशी दिसते, मी कशी दिसते, छान दिसते का विचार. तिकडे बोल मी कशी दिसते, मेकअप केलाय बोल, मी मेकअप केलाय, मी कशी दिसते.
हे नाही करायचं. तू बोल तिकडे, आधी बोल, मग देते मी तुला. आधी बोल, मी कशी दिसते? मी कशी दिसते? लाजते ती. पिऊ कुठे? पिऊ शाळेत गेला. आणि कृष्णा दादा शाळेत गेले सगळे लोक.
दसऱ्याला शाळा चालू असते.
फक्त पप्पाच घरी आहेत. काका कुठे आहेत? काका काका पण शाळेत गेले. आणि काकी सगळे शाळेत गेले. तू नाही गेली शाळेत? तू हे करती, मग शाळेत कधी जाणार तू? नाही जात तू शाळेत. तुला टाकणार आहे मी शाळेत. तू अजून मला रांगोळी पण काढायची.
चला करा, आवरून घ्या. निशाची दाढ दुखते.
सुजलंय पूर्ण. काल डॉक्टरकडे जाऊन आलो आम्ही, पण परत बोलवलं डॉक्टरनी उद्या. गोळ्या दिल्यात सूज कमी होण्यासाठी. मग तिथे गेल्यानंतर ते बघणार आहेत, म्हणजे कारण मला जास्त आ करता येत नाही ना, त्यामुळे डॉक्टर बोललेत की उद्या या. तर उद्या आम्ही जाणार आहे डॉक्टरकडे परत. आता फक्त गोळ्या घेतल्यात. बे, तुझा स्पीकर बंद कर.
तू शांत बसती मोबाईल म्हणजे काय याचा अर्थ? म्हणजे तुला असं म्हणायचं आहे की मी शांत बसती, मोबाईल दे, असं काय? हां, तू पहिला हाय कर. हाय.
तू कर हाय, तुला सांगितलं ना.
तू कर हाय. हाय बोल, हाय बोल.
हाय बोल, मग देणार मोबाईल.
कशी आहे? जेवलात काय? मग जेवलात काय? तू बोल असं, मग तुला मोबाईल देतो मी. काय बोलतेस हे?
मुंडी का येडी काय पण बोलते ती.
हं? येडी आहे तू. येडी कोण आहे? असं नाही बोलत.
सोडा. बेटा, बाप्पा कर. जाऊ. थांब. बस. इथे इथे मी करते.
चटका लागेल पिकू.
पिकू थांब, ये इथे. चला, तू ठेव, फुल ठेव. जा. ठेव तिथे. बाप्पा कर.
चटका लागेल.
ए, तू केलंस ना एकदा, किती वेळ करतेस?
चल, ये बाहेर.
बाहेर कुठे?
ते हे लावायचं ना.
हा, लावायचंय.
हा.
आता आहे ना माझी पूजा वगैरे करून झालेली आहे. देवाची पण पूजा केली, कम्प्युटरची पूजा केली आणि त्याचा हार पण लावला आहे दरवाजाला. आणि आता रांगोळी काढायचे, फुलं उरले तर फुलांचीच रांगोळी काढते म्हटलं. तर चला आता रांगोळी करते आणि परत मला पुरणपोळी पण बनवायची आहे, त्याची तयारी पण करायची आहे. पहिला आता रांगोळी काढून घेते. तू पण काढतेस? चालेल बस. काय करशील? मस्ती करू नकोस. आता आहे ना मी पुरणपोळी बनवते आणि पिकू बघा सारखी ना पुरण येऊन मागते, हातात दे हातात दे म्हणून. तुला देणार आहे ना, झालं की देणार आहे, थांब देणार झालं की. आणि इकडे आमटी टाकले आणि इकडे भात.
आणि इथं पुरणपोळी बनते.
पोळी जराशी फाटली. काय देऊ? पीठ देऊ? ते नाही, पोटात दुखेल पिकू नंतर. नाही.
बाळा थांब, देवाला निवेद दाखवू दे, त्याच्यानंतर मग खायचं.
देणार देणार, थांब.
नंतर देणार बाळा तुला. थांब 5 मिनिटं थांब, फक्त निवेद दाखवू का?
देते ना.
निवेद दाखव.
तर आता आहे ना मी यांना जेवायला वाढलेलं आहे पुरणपोळी, आमटी आणि भात. पिकू कशी झाली आहे? कशी झालंय?
मस्त.
चांगलं आहे? पोळी कशी झाली आहे?
गोड झाली ना?
चांगली आहे? Thank you बोल. Thank you. बरं खा. तुम्ही हिला भरवणार?
हो.
चालेल, बाय.